फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, अण्णाभाऊ साठेंचा, गरुडा साम्राज्याचा.
जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. आज satara जिल्ह्यामध्ये ऑल इंडिया पॅंथरची आपली सर्व टीम तसेच माननीय राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार यांच्या आदेशानुसार आज तिसरी शाखा ही व्याजवाडीमध्ये चांगल्या पद्धतीने सर्व कार्यकर्ते घेऊन या ठिकाणी ताकदीने काढण्यात आलेली आहे. आमचे जिल्हाध्यक्ष ऋषी गायकवाड तसेच जिल्हा महासचिव आशिष मोरे, मराठा तालुका अध्यक्ष मनोज जगताप, सरचिटणीस सिद्धार्थ गायकवाड, तसेच आपले गरुडा साम्राज्य तसेच आपले पॅंथर संघटनेचे उपाध्यक्ष विजय कांबळे उर्फ रॉकी व मी जिल्हाध्यक्ष आदित्य गायकवाड. आज सर्वांच्या ह्याच्या ताकदीने जिथे अन्याय अत्याचार होणार तिथे आम्ही 100% जाणार, कारण की आज सर्व कार्यकर्ते satara जिल्ह्यातून आपल्याला चांगल्या पद्धतीने प्रतिसाद देत आहेत. आणि खरंच की बाबा आज इलेक्शन झाले किंवा इलेक्शन झाल्यानंतर ज्या गावा वस्तीमध्ये ताणतणाव होतो, जातीभेद होतो, तर अशा पद्धतीने आम्ही त्या पद्धतीने सर्व आमचे जे दलित बांधव असतील किंवा माझ्या अन्य मित्र असतील यांच्यावर कोणावरही अन्याय झाला त्याला मी सोडणार नाही, कारण की दीपक भाई हे ज्या पद्धतीने काम करतात त्या पद्धतीने मी साताऱ्यात चळवळ माझी चांगल्या पद्धतीने मी काम करणार आहे, एवढेच मी सांगतो. आणि कोणत्याही कार्यकर्ता असू द्या, कोणतीही जातपात बाजूला ठेवून कोणताही दलित वर्ग असू द्या, यांना 100% आम्ही न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय लहुजी.